Sorry Arjun Chavan.
Monkey man.
Okay, तर आता आपण हा ब्लॉग घालतोय आज सं- संध्याकाळची.
फ्लॅश लाईट आहे त्याच्याकडे इथं.
वायफाय चोर आहे सगळे. सगळे फोटोशूट चालू आहे त्यांचं, तिकडे मेकअप बिकअप चालू आहे फोटो.
पडलं. आता आम्ही आलो आहोत हॉलवर आणि हॉलवर इथे लाईट गेलेली आहे.
बघू शकता मी ब्लॉग काढतोय.
कोण आहे?
आता वाजले आहेत दीड.
पूर्ण डीजे वगैरे संपूर्ण आम्ही आता घरी आहे.
पूर्ण आता
चिंगळा बोला.
प्लीज, ये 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 अच्छा नहीं, ये अच्छा.
नमस्कार मित्रांनो, मी Dipesh Mhadgut. आज गावी मी आलेलो होतो. काल तो कालचा ब्लॉग तुम्ही बघितलात. आता हा दुसरा दिवस आहे, तर आता आपण हा ब्लॉग आता चालू करूया. तर आता माझ्यासोबत आहे माझी बहीण आहे आणि हा एक दुसरा आहे, इकडे गावीत राहतो, आर्यन सॉरी अर्जुन चव्हाण.
हा मंकी मॅन.
ओके, तर आता आपण हा ब्लॉग चालू केलेला आहे.
याचा भाऊ
तर आता आपण बघूयात आपण आता घर. तर हे दोघं
चला तुम्हाला आम्ही माझं घर दाखवते, चला या. First of all meet my ये बंड्या भाऊ.
बंड्या भाऊ.
बंड्या नाव आहे, एवढं क्यूट आहे पण नाव बघा बंड्या ठेवलं याचं. चला आता नेते तुम्हाला माझ्या घरामध्ये. अं, या तुम्हाला दाखवते. ही आमची आजीबाई. आजीबाई दाखवा. ही ही आजी आहे. चला या. हा वेदू.
फुल कपडे घालतोय आज सं- संध्याकाळची.
फ्लॅश लाईट आहे त्याच्याकडे इथं. ही आमची गीता काकी, माझ्या काकाची बायको.
जिने आज
त्यांची केस जरा कलर करायला टाकली आहेत. ही आमची ज्योती काकी.
संडास दाखवते काय?
बाथरूम आहे. ही आमची दुसरी काकी. इकडे इकडे. ही आमची वहिनी. वहिनी लाजते जरा. आणि ही आमची दिदल्या. हाय.
तर आता आपण बघितलं, आता घरातला आपण टूर केलेला आहे.
आणि
तर अजून आपले भरपूर जण येणार आहेत, तर आपण सगळ्यांना दाखवूया. तर चला आपण पुढे जाऊया. आता आपण आलो आहोत लाडू घ्यायला. ब्लॉक काढतोय. लाडू ठेवले.
अरे भाई, पुरे रिसेप्शन समजा नको लोकांका. हॅलो, हा बोल.
चला आता आपण गाडीमध्ये बसूया. पहिले लाडू बिडू घेतलेत रिसेप्शनचे. आता फेविक्विक घ्यायला जातोय. फेविक्विक फेविक्विक त्यांचं काय डिस्कशन चालू आहे.
काय? अरे ब्लास्ट तरी मी काय म्हणते का?
यांची आता सेल्फी घेऊन झाली आहे. चल
आणि सेल्फी घेतलेली आहे.
तिच्याकडे जाऊया कॉस्मेटिक मध्ये.
आपण नथ घ्यायला जायचं आहे, आपण जाऊया तिकडे, तिकडे जाऊन भेटूया. चल. तर आता आपण आलो आहोत नथ घ्यायला.
जानू पण
साडी घालता मग
ना
मराठीत बोलतो नाही जमत.
मग जरा मोठी घेऊया ना थोडी, मग छोटी घेते मी. थोडी घेऊया.
हे बघ, बारीक बोलते एकदम बारीक आहे नको, हे घे ना, बरोबर असं.
फुल
ह्या हिरवी बांगडी साईज का? हो.
आल्यावर भेटूया. सगळं घेऊन झालेलं आहे, एवढं पिशवीतून घेतलेलं आहे. तर आता आपण गाडीमध्ये जाऊया, बसूया.
चला एडिट करा पण.
तर आता आपण मानगावमध्ये आहोत, आता आपण गाडीमध्ये बसू. हो? कुठे अजून काय घेतलं नाही ना? सगळं घेतलं आहे दोघांनी. गाडीमध्ये. तर चला आता आपण घरी जाऊया.
चलो.
तर आता आपण निघालो आहोत घरी जायला. सगळं सामान घेतलंय. तर मित्रांनो आपले ते चार चोर भेटले आहेत, वायफाय चोर आहेत सगळे, वायफाय चोर.
चल बोलू, डान्सची प्रॅक्टिस करूया ना. सगळं ना सगळ्याचं हे होईल.
हा वेदू
आपले घाण नका, घाण नका करू, सगळी माणसं असणार. प्लीज आम्ही इथं जातोय डान्सची प्रॅक्टिस करायला.
प्लीज, मी आहे मोठा ब्लॉगर अर्जुन चव्हाण, मला नक्की फॉलो करून घ्या. आणि हा आमचा Dipesh Mhadgut, याला तर नक्कीच करा. हा आम्हाला पेमेंट पाठवेल, तुम्हाला पण पाठवतो. Bye bye.
Practice चालू आहे इथे.
बघू शकता.
डान्सची प्रॅक्टिस चालू आहे, डान्सची प्रॅक्टिस चालू आहे. आता आपण आलो आहोत इथे सिनेमॅटिक शॉर्ट्स गेला, तर तुम्हाला दिसेल सिनेमॅटिक शॉर्ट. तर आता तिकडे लोक डान्सची प्रॅक्टिस करतायत, तर आपण सिनेमॅटिक शॉर्ट्स घ्यायला आलो आहोत. तर हे आहे माझ्या इकडे गावचं, हा आहे आर्यन, तर तो काहीतरी करतोय. तर आपण तिकडे जाऊन थोडीशी सिनेमॅटिक घेऊया आणि नंतर दाखवतो.
आता तुम्ही सिनेमॅटिक बघितलं, आता दाखवतो तुम्हाला सिनेमॅटिक. तर आता आपण मंदिरात इथे आलो. हे माझं गावचं मंदिर आहे, तिकडे आपण आलो आहोत. तर हे माझं आमचं गावचं मंदिर आहे, तिकडे आहे आतमध्ये. हे आमचं गावचं मंदिर आहे. आपण पुढे व्हिडिओ व्हिडिओ काढतोय, मंदिरात जाऊन बघूया. चल आतमध्ये चल. मंदिरात आलो आपण. तर तुम्हाला आमचा रवळनाथ देव दाखवतो. असा देव रवळनाथ. तर पायात पडतो, तर पाय बिया पडलो मी आता, तो काय करतो काय माहित नाही. तर आपण जाऊया घरी. आपण जातो रिसेप्शनला. तर आता आपण आमची तयारी झाली नाही, सगळ्यांची बाकी झाली तयारी. तर आपण तयारी करतोय. तर आपण आता बघू आता कसं आता होतं ते तयारी. आता तर आता आपण चेंज होऊन करून सगळं आलेलो आहे. आता आता आपण रिसेप्शनला आलो आहे.
रिसेप्शनला आलोय. तुम्ही हा व्ह्यू बघू शकता, किती छान आहे व्ह्यू.
तर आता माझ्या तिकडे फोटोशूट चालू आहे दोघांचं.
आणि तिकडे फोटोशूट चालू आहे.
मी म्हटलं वहिनी अडत बघता काय
तर दोघांचं फोटोशूट चालू आहे. फोटोग्राफर फोटो काढतायत.
कॅमेरामॅन याला पॅन्ट नाही होती म्हणून हा असा आलाय. ए हा बघ, हा पॅन्ट नाही होती म्हणून असा आलाय.
आपण नंतर पुढे दाखवतो हॉल बिलचं. ठीक आहे, व्ह्यू
आता आमचं इकडे होत आहे फोटोशूट आणि या तुम्हाला दाखवते.
तुका झाला
सगळे फोटोशूट चालू आहे त्यांचं. तिकडे मेकअप बिकअप चालू आहे फोटोशूट.
पडलं पडलं.
खूप छान दिसतो, मी पण खूप छान दिसतो. यांनी मला बोलायला सांगितलं, मी कसा दिसतो सांग जरा.
असं मी तुला काय बोलत नाही.
काय कर केला गेली.
आता आम्ही आलो आहोत हॉलवर आणि हॉलवर इथे लाईट गेलेली आहे आणि इथे आमचे हे फंटर लोक आलेले आहेत.
बघू शकता हा आमचा हा आमचा हा रात मंडळा.
ये मुन्ना, मुन्ना ये, तू पण ये, तू पण ये असं ह्याच्या बॅचमध्ये.
तुला नाही पाहुण्या बोलू याला होईल.
तर आता आपण सगळ्या लाईट गेली पूर्ण.
मम्मी आणि आली वाटतं. थांब मी पण.
हे बघा बुटकी वाहिनी, सॉरी कांदे एवढी दीड फुटिया
तर हे सगळ्यात आम्ही एवढे आहोत. लाईट पूर्ण गेलेली आहे.
नाही नाही, मी तुमच्यापेक्षा मोठी आहे.
काय हो काय आमका येत
तर चला आपण बघू लाईट आल्यानंतर.
आमप्रिया हे मम्मी आता मम्मी आता आलेली आहे. मम्मीची आजी, मम्मीची मम्मी.
मम्मीची मम्मी.
हाय कर, हाय हाय.
हाय कर, हाय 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 कर, हाय.
दादल्याचा व्हिडिओ घे, दादला ऑपरेट करता डीजे. हे दादला ऑपरेट करता,
ना ना
दादला ऑपरेट करता डीजे, त्याचो काढ.
दाखव.
दादला ऑपरेट करता.
आता आपण रिसेप्शनला आलो. तर आता सगळे फोटोशूट वगैरे झालेले आहेत.
सगळे आता बसलेलो आहोत, सगळे आता आपण बसलेलो आहोत. ते व्हिडिओ काढली ना आता, व्हिडिओ काढली आहे.
एक व्हिडिओ काढ ना. आता डान्सची
तर डान्सचा व्हिडिओ आता आमचा डान्स पण आहे तो तुम्हाला मी याच्यात ब्लॉगच्या नाही दाखवणार, पण तुला दाखवणार मी तो. व्हिडिओ बघा डान्सचा.
माझ्या आत्याचा मुलगा आहे आणि हा आलाय सरमळवरून एक खास रिसेप्शन साठी. बघा किती मस्त रेडी झालाय. हस जरा.
परत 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 हस हस हस.
आता अं, काय बोलतात ते, रिसेप्शनची आता एंट्री होत आहे, ती तुम्ही आता बघू शकता. आता आमचा फायनली डान्स झालेला आहे. बघू, चुकलो पण केला.
आता आमचा जस्ट डान्स झाला. आता आम्ही आता ड्रेसिंग रूम मध्ये आलो. सगळे आपली तयारी करतायत. आता केक कट, आता केक कट होणार. आता केक, आता केक कटिंग झाला. सगळे आता ब्लॉग काढतोय.
कोण आहे?
तर जस्ट केक कट झालाय. हाय, तुला झोप आली का रे? आता नवीन आलाय, आता साहिल आलाय, आता पूर्ण फॅमिली आली आहे. मेकअप चालू आहे. आता रिसेप्शन डान्स बिन्स सगळं झालेलं आहे. आता सगळे बसलेलो आहोत. तिकडे हे चालू आहे पाकिट कार्यक्रम. तर तिकडे पाकिट कार्यक्रम चालू आहे, सगळे पाकिट वगैरे देत आहेत त्याला. तर आता आम्ही त्याला आहोत बसलेलो. पाकिट कार्यक्रम आमचं तिकडे काम नाही. आपण पुढे बघूया आता काय होतं ते. चला.
आता सगळे डान्स बिन्स करून आमचं झालेलं आहे. तर आता आम्ही आता जेवायला आलो आहोत सगळे.
आता आम्ही जेवणार आहे. मटण संपलेलं म्हणून आम्ही शिजवून खाल्लोय.
आता आम्ही जेवणार आहे, सगळे बसले जेवायला, सगळे डान्स बिन्स करून.
आपला जेवण आपण आणतो
आपण जेवूया मग बघूया.
चिंगडा बोला.
आता आपण जेवतोय
बडवायझर.
चिकन.
ये हमारी बियर है, इसमें बियर है
पाणी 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 पाणी.
तर आपण नंतर भेटूया जेवण झाल्यानंतर.
बियर पॅक दिले आम्हाला.
जेवण झाल्यानंतर भेटूया. सगळे आता जेवतायत.
दाजी जेवलीस? जेवलीस का?
नाचता नाचता नाचा नाचा नाचा. तर मित्रांनो आता आपला इथे डान्स झालेला आहे. आता वाजले आहेत दीड.
पूर्ण डीजे वगैरे संपवून आम्ही आता घरी चाललेलो आहे.
पूर्ण आता फुल
चिंगडा बोला.
सगळ्यांनी डान्स करून दमले आहेत. तर आपण हे सगळे
इशारा कॉफी आहे. चिंगडा बोला.
तर आता आपण जाऊया घरी आणि नंतर मग ब्लॉग एंड करूया. चला आता घरी, चला आता घरी जाऊया.
ए, चलो.
मित्रांनो, आता आपण घरी पोहोचलो आहोत. लाईट नाही आहे घरी अजिबात. माझा फोन झाला आहे स्विच ऑफ. तर आता आपण तिघं आहोत. तर आता आपण ते ब्लॉग एंड करूया. तर चलो, ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
चिंगड्या बोले.
आवडला असेल तर नक्की. तर चला, bye bye.
Big thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.